उमरखेड म्हैस बाजार मित्रांनो बघू शकता.
ए किती वेळ लागेल? कोणती कोणती सोडावी माझं? तिन्हीला तीन.
प्युअर मुरा म्हशी आहेत मित्रांनो, बघू शकता. बघू शकता मित्रांनो प्युअर मुरा. भाऊ हिची काय सांगली अलीकडलीची? उमरखेड म्हैस बाजार मित्रांनो बघू शकता. भाऊ हिची काय सांगितली?
एक लाख पंच्याहत्तर हजार.
एक लाख पंच्याहत्तर हजार सांगली मित्रांनो. इली का भाऊ? इली वाटते. दूध किती येईल? बारा लिटर दूध आहे मित्रांनो, बघू शकता. कास मुरा आहे का भाऊ? मुरा मुरा हिची हिची चंद्रीची बा ही हीच दुधाला कशी आहे? एक टाईम दोन टाईम दहा लिटर चालू आहे मित्रांनो. हिची काय सांगली भाऊ मुरा चंद्री? एक लाख एक्कावन्न हजार सांगली मित्रांनो. आणि ही ही गाभण आहे मित्रांनो. किती महिन्याची आहे भाऊ? किती महिन्याची गाभण आहे? नऊ दहा दिवसात इथे मित्रांनो. हिची काय सांगली भाऊ? एक लाख पासष्ट हजार सांगली मित्रांनो. बघू शकता उमर.
सहा सहा महिने बत्तीस हजार रुपये म्हणलं त्याला. बत्तीस सहा सहा महिने गाभण आहे.
हे चारी पण का?
हो, याला एक टाइम आहे चार चार लिटर.
दूध किती येईल?
ए दत्ता, मोठी म्हैस सोड सोडायची का?
चार चार लिटर सहा सहा महिन्याच्या गाभण आहेत मित्रांनो, बघू शकता. बाय रेट काय आहे याचा? रेट
पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार फायनल.
पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार फायनल मित्रांनो, बघू शकता. मुरा आहेत प्युअर, पाच पाच महिन्याच्या लागलेल्या आहेत मित्रांनो. इंगळे यांच्या दावणीला भेट द्या मित्रांनो. उंबरखेड बैल बाजार म्हैस बाजारामध्ये आली तर पाच पाच महिन्याच्या गाभण, अडीच अडीच लिटर दूध आहे मित्रांनो यांना.
कशी टल्ला?
मुरा म्हशी आहेत मित्रांनो, एक नंबर क्वालिटी बघू शकता. पाच पाच महिन्याच्या गाभण, फायनल सांगली त्याने पंच्याहत्तर हजार. एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो उंबरखेड.